Friend, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर आता वाजले सकाळचे 11. इकडं बघा, मी पाणी तापायला ठेवलं आहे, बघू शकताय. जाळ पण लागला आहे. आई स्वयंपाक वगैरे आवरून गेली भाचीला हॉस्पिटलमध्ये घेऊन. आता मला पण हॉस्पिटलला जायचं आहे. आता माझी तब्येत अजून पण सुधारलेली नाही आहे. खूप त्रास होते डोक्याला आणि डोळ्याला आणि अशक्तपणा पण खूप झाला आहे. म्हणलं आता एक सलाईन लावून यावं. पाणी काय तापता तापा नाही बघा. हे बघा, जाळ घालू घालू बेजार आहे. कधी जाळ लागतोय कोणाला माहीत. कामावर पण जायचंय, पोरांना भेटायला पण जायचंय, हॉस्पिटलला पण जायचंय, कपडे पण भरायचे आहेत. लय काम आहेत मागं माझ्यात. मी चालले हॉस्पिटलला. ज्या व्हिडिओ बनवूच वाटानात मला, लय बोर. तर मित्रांनो, हा वाटाच्या कडेचा गहू आहे बघा शेजाऱ्यांचा. काय गहू आला एक नंबर. तुमच्या इकडं गव्हाचं पीक का असं घेतलं जातंय मला कमेंट करा आणि नक्की कळवा. हे बघा, जवळून दाखवते. काय भारी दिसतो यार गहू. असं वाटतंय रील बनवावं इथं. आता मला गडबड आहे, नंतर येताना मी रील बनवल. ह्याच्यामध्ये खूप छान बॅकग्राऊंड आहे ह्या गव्हामध्ये. तर तुमच्या इकडं कसा गहू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. लय असलं ऊन पडलंय की मोबाईलमध्ये व्हिडिओ कसा शूट करावं ते बी कळेना. ऊन तर लय लागायलंय, ताप तर हटा नाही डोक्याची. असा पदर घेते मी आणि मग बोलते. आज 4-5 दिवस झालं दुखणं आलंय मला. डिप्रेशनमध्ये गेले, कशामुळं चालले डिप्रेशनमध्ये काय माहिती. किती बी स्वतःला सावरायचा प्रयत्न केला, पण माझ्या एखादी गोष्ट मनात बसली की ती गोष्ट मनातून लवकर जातच नाही. लई टेन्शन आहे, लेकरा बाळाचं टेन्शन आहे मला, त्यांच्या शिक्षणाचं टेन्शन आहे, परपंचाचं टेन्शन आहे, काडीचा आधार नाही कुणाचा. आई वडील आहेत समजा मागं पुढं थोडंफार बघायला, पण तेवढ्यानं काय होतंय हो. एकटं सवता संसार करायचा जवळ काही नसताना म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे. आता बघा, एवढं दुखायलंय तर कामाचा लॉस, पैशाचा लॉस, जिंदगीमध्ये मी कसं पुढं जाणार तेच कळा नाही मला. तर त्या चुत्यानं, त्या मादर चूतनं नवऱ्या म्हणणाऱ्यानं फोन केलता. काय बोलतंय ती, टाकून दिल्यासारखं बोलतंय नुसतं मरणाचं, नुसतं डोकं खराब करतंय फोन लावून. ना कुठली न्यायची बाजू मांडतंय, ना कुठलं मिटवायची बाजू मांडतंय, ना काय लेकरांचं काय कागदपत्र द्यायचं म्हणतंय. बस असंच वाटोळं करायचंय त्याला, बाकी काय करायचं नाही. मेल्यानं नुसतं हिर भाजलंय माझं हिर उगं. द्या वैताग.
बघू शकताय ह्या इथं रोड कसा झालाय आता चांगला, एक नंबर. इथून माझी मुलं शाळेला जायची, जिल्हा परिषद शाळेला. जोपर्यंत शाळेत होते तोपर्यंत कुणी रस्ता नाही केला आणि आता हे बघा रस्ता कसा झाला, एक नंबर. आता मी या रोडच्या जवळजवळ आले. किती लांबून चलत यावं लागलंय मला बघा. जेवण पण नाही केलं अजून, चवच राहिली नाही काही तोंडाला, तर काय जेवणार आहे. हे बघा आता हे आला डांबरी रोड पुढचा. अनुष्का दादाची आठवण येईल इथं आल्यावर. असं वाटतंय लेकरं शाळेला इथंच आहेत, तिकडं गेलेच नाहीत.
खाली. हा? आहे ना? खाली खाली सर थोडं. तर द्यायचं काय तुझ्या थोडं? हा.
हाय मित्रांनो, हॉस्पिटलमधून आले. व्हिडिओ काढाय कोणच नव्हतं. हे बघू शकताय हाताला सलाईन लावलेलं. आता खूप मोठी म्हणजे माझ्याकडनं गलती झाली. वाहनाच्या नादात आणि मोबाईलच्या नादात म्या गोळ्याच हरवल्या. आता कुठं पडल्यात काहीच समजाना झालंय. मला तर लई टेन्शन आलंय बघा. हे बघा, उतरले रस्त्याच्या कडाला आणि इथंच बसले मी. आता माझ्या लक्षात आले गोळ्या कुठं पडल्या म्हणून. 480 रुपये बिल झाले आणि गोळ्या हरवून आले मी. माझं एवढं काही सर भोळेपणा व्हायला मला काहीच कळना झालंय. एवढं का म्हणजे देव बी माझी परीक्षा घ्यायला लागलाय. दोन सलाईनं चढवलेत, आता बरं वाटायले. म्हणलं गोळ्या खाल्ल्या असत्या जरा तोंडाला चव बी आली असती, तर गोळ्या हरवून आले मी. आता कुठं हुडकू गोळ्या? एक तर जायला वाहन बी नाही आणि जर वापस गेले तर गोळ्या भेटल्या तर बरं आहे तिथं, नाही तर डबल दुसरे पैसे देऊन गोळ्या घ्याव्या लागत्या ना. मला तर लई टेन्शन आलं आहे बघा. विसर भोळेपणा जास्त वाढला ह्या टेन्शनमुळं. सकाळ धरणं काही खाल्लं बी नाही, काहीच नाही. नुसतं नरडं असं कोरडं कोरडं पडायलंय आणि अशक्तपणा, मळमळ व्हायलंय, लय त्रास व्हायला लागलाय बघा. एक तर ड्युटीची बूड, सगळी बूड एकतर आणि पैशाची बूड आणि हे असलं नुकसान पुढं. कुठली आकाबाई माझ्या मागं लागली मला काहीच कळना झालंय. सगळं टेन्शन घेऊ घेऊ, डोक्यावर लोड घेऊ घेऊ मारायची बारी आली एकतर. कुठं म्हण गोळ्या हुडकू बाय, मला तर लईच पंचायत आली आहे.
आई तर काय म्हणते की आता आधीच तर आई सकाळ धरून चिडली माझ्यावर, आराम करीना खायना पेना म्हणून. आता गोळ्या हरपिल्यावर मग तर म्हणेन तुला अक्कलच नाही, तू अशीच आहे, तू तशीच आहे, दुनियाचं बोलल आता मला. बरं बोलाय बोलू बीचा, पण माझंच नुकसान झालं नाही इथं. हे बघा, ही पट्टी अशी लावली आहे, सलाईन लावले तर जास्त व्हिडिओ पण काढा येईना, सोबत कोणी नाही बी. दरवेळेस मला दवाखाना एकटीलाच करावं लागते, कोण बी येत नाही माझ्यासोबत. त्यांचं ज्याचे त्यालाच पडले, ज्याचं त्याच. काय करू, अजून घर गाठायचे, घरी जायचं एवढ्या लांबच्या लांब. आज म्हणलं होतं जायला ड्युटीला, पण उभा सध्या राहायला ना. म्हणलं सलाईन लावल्याशिवाय काहीच फरक पडणार नाही, सलाईन लावलं तर बरं वाटायला मला चालायलाही. आता म्हणलं होतं जेवण करीन, गोळ्या खाईन आणि झोपन, तर गोळ्या हरवल्यात आता. 3 दिवस झालं. मध्ये पैसे हरवले 150 रुपये, ती पण टीप भेटलेली मला. आज गोळ्या हरवल्यात 100-150 रुपयाच्या, म्हणजे 300 रुपयाला बुरदंड केला आहे मी ह्या 2 दिवसामध्ये. डोसक्यात असं दगड घेऊन घालून घेऊ वाटायला लागला, एवढं मला एवढा का विसर भोळेपणा व्हायलाय मला. फॅटबीट बसते का काय माझ्या डोक्यात कोणाला माहिती. राहू जा आता, जाते तसंच घरला, काय इलाज नाही आता. माझी अनुष्का असती तर लक्ष तर केले असती, अगर कुणी बी सोबत असतं तर लक्ष केलं असतं. मला काहीच लक्षात राहीना झालंय. इसरभोळी झाले, इसरभोळी, पक्की इसरभोळी झाली मी. व्हिडिओ पण मी तरी काढला नाही तिथं, नको म्हणलं काय ना काय विसरते म्हणून. इथं आल्यावर व्हिडिओ शूट करायला चालू केला मी. एक तर व्हिडिओवर सगळा राखेल पडायला लागले, व्हिडिओ बी बनवायला टाईम नाही आणि भेटला तरी बनवू वाटाना, ते एवढं टेन्शन आहे डोक्याला मागं. जाते आता घरी जाऊन जेवण ही करून तसंच झोपते आता, काय करावं, इलाज नाही.